महायुती झाली, महाआघाडी झाली, आता उरली होती तिसरी आघाडी जी दर निवडणुकीत पाहायला मिळते, ती तिसरी आघाडी सुद्धा आता आलेली आहे. कारण राज्यात तिसऱ्या आघाडीची स्थापना करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू आणि राजू शेट्टींनी मिळून तिसऱ्या आघाडीची घोषणा केली आहे. परिवर्तन महाशक्ती असं या आघाडीचं नाव आहे. तर महायुतीला मोठा धक्का बसलाय, कारण बच्चू कडू हे महायुतीतून आता बाहेर पडून तिसऱ्या आघाडीत सामील झाले. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीत तिसऱ्या आघाडीचा करिश्मा चालणार का याकडे सध्या लक्ष लागलं आहे. तिसऱ्या आघाडीची घोषणा झालेली आहे. बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडून या तिसऱ्या आघाडीत सामील झालेले आहेत. महाराष्ट्रातही दरवेळी नेहमी तिसरी आघाडी चर्चेत असते, तशी आता महाराष्ट्रात
सगळे मिळून आमच्या एका नावाची घोषणा आम्ही करणार आहोत. सगळ्यांच्या चर्चा झाल्या आणि चर्चामध्ये परिवर्तन महाशक्ती, आघाडी पण नाही, युती पण नाही, आमची परिवर्तन महाशक्ती म्हणून आता आम्ही समोर जाणार आणि इथून इकडे आता सगळा कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. इतरही काही संघटनेला याचं असेल लहान मोठ्या, त्या संघटनेसाठी आमचं दालन सव्वीस तारखेला संभाजीनगरला उघडं राहील.
याची मला काही माहिती नाही. तिसरी आघाडी असू दे, चौथी आघाडी असू दे, पाचवी आघाडी असू दे, परंतु महाविकास आघाडीचा पराभव हा अटळ आहे आणि महायुतीचंच सरकार दोन महिन्यानंतर मी ज्यावेळी पुन्हा एकदा नागपूरला येईन, माझी जेव्हा तुम्ही मुलाखत घ्याल त्यावेळी महायुतीचंच सरकार या महाराष्ट्रामध्ये आलेलं असेल. त्याच्यामुळं प्रत्येकाला लोकशाहीमध्ये स्वतःचा पक्ष निवडण्याची स्वातंत्र्य आहे, तिसरी आघाडी करण्याची स्वातंत्र्य आहे. शेवटी त्यांचे त्यांचे प्रश्न आहेत, त्यांनी काय करावं काय न करावं हा लोकशाहीतला त्यांचा अधिकार आहे.
तिसऱ्या आघाडीत कोणकोणते पक्ष आहेत? संभाजीराजे छत्रपतींची स्वराज्य संघटना, आमदार बच्चू कडूंचा प्रहार पक्ष, राजू शेट्टींची स्वाभिमानी शेतकरी संघटना, के चंद्रशेखर राव यांची भारत राष्ट्र समिती, जवान किसान पक्ष, स्वतंत्र भारत पक्ष. दरम्यान अनेक घटकांना तिसऱ्या आघाडीत येण्याचं निमंत्रण आहे असं संभाजीराजे छत्रपतींनी स्पष्ट केलंय. जरांगे पाटलांनीही आमच्यासोबत आलं पाहिजे, संभाजीराजेंनी जरांगे पाटलांना आवाहन केलंय.
अनेक घटकातल्या लोकांना ज्यांना ज्यांना आपल्या आमच्या बरोबर यायचंय त्यांनी येण्यासाठी आम्ही त्यांना निमंत्रण केलेलं आहे, आव्हान केलेलं आहे. मी तर त्याच्या पलीकडे जाऊन सांगू इच्छितो की आमच्यावर असणारे मनोज जरांगे पाटील सुद्धा जे सामान्य गरीब मराठ्यांसाठी लढतात रत्नराज आंबेडकर असतील आणि आणि अनेक सगळे लोक असतील, आपण सगळेजण एकत्र येऊया आणि महाराष्ट्राला एक चांगला पर्याय देऊया असं मी सगळ्यांना विनंती करतो.
आणि याबद्दल बोलूयात, आपल्यासोबत आहेत आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल. ज्ञानेश्वर, तिसरी आघाडी अखेर आलेली आहे महाराष्ट्रामध्ये, हिचं काय स्वरूप असणार आहे? आणखी कुठले पक्ष येणार आहेत का? कदाचित वंचित बहुजन सुद्धा विचार करे केला जाईल का? जरांगेंना आवाहन करण्यात आलेले आहे, काय वाटतंय?
बरोबर आहे. आज राज्याच्या राजकारणात एक नवा पर्याय विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बच्चू कडू, राजू शेट्टी, संभाजीराजे, अन्य काही महत्वाचे जे यांच्यासोबतचे असलेले पक्ष आहेत, संघटना आहेत, सामाजिक संस्था आहेत, या सगळ्यांनी येऊन हा निर्णय घेतलेला आहे आणि विधानसभेला हा नवा पर्याय असेल अशा पद्धतीची आज घोषणा झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा विचार चर्चेत येतोय की या सगळ्या गोष्टींचे काय नेमके परिणाम होणार आहेत. स्वतः संभाजीराजे आपल्या सोबत आहेत. मनोज जरांगे पाटलांना तुम्ही आवाहन केलंय, प्रकाश आंबेडकरांना तुम्ही आवाहन करणार का?
प्रकाश आंबेडकरांना राजू शेट्टी साहेब ऑलरेडी त्यांच्याशी चर्चा करायला लागलेले आहेत आणि आमचे दारे सगळ्यांसाठी उघडे आहेत. शेवटी हा समविचारी जे कोण जे लोक असतील, जे नेते मंडळी असतील त्यांना आम्ही स्वागतच करू. आणि म्हणून सव्वीस तारखेला संभाजीनगरमध्ये आम्ही आवाहन हे केले की जे समविचारी लोक आहेत, ज्यांना ह्या महाशक्तीमध्ये यायचं, परिवर्तन महाशक्तीमध्ये यायचं, त्यांनी यावं आणि आपण मोठ्या दिलाने, मोठ्या मनाने आपण सगळ्यांना घेऊन जाऊ पुढे.
जरांगेंसोबत तुम्ही जेव्हा भेटले तेव्हा त्यांना तुम्ही काय आवाहन केलं?
नाही, मनोज जरांगे पाटलांना मी सांगितलं की तुमचा उद्देश आणि आमचा उद्देश एकच आहे, आपण समविचारी आहोत आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्याला नुसतं पाडण्यापेक्षा आपण उमेदवार कसं निवडून आणू शकतो अशा दृष्टिकोनातून तुम्ही विचार करावा असं मी त्यांना विनंती केली. मला पूर्ण विश्वास आहे, कारण की शेवटी आम्ही चळवळीतले लोक आहोत. म्हणून
त्यांनी काही त्यांनी काय असं सकारात्मक उत्तर दिलं, सकारात्मक विचार तुमच्यासमोर व्यक्त केले सोबत येण्यासंदर्भात?
नाही, ते सरकारची वाट पाहायला लागलेले आहेत. शेवटी सरकारना ते आज उपोषणाला बसले, आमरण उपोषणाला सहाव्यांदा बसलेले आहेत. एक गरीब मराठ्यांसाठी लढा देणारा हा युवा नेता आहे आणि म्हणून सरकार काय उत्तर देईल ह्याच्यावर ते वाट बघायला लागलेत. पण मला त्यांना विनंती विनंती करतोय, म्हणजे माझ्यापेक्षा वयाने लहान असले तरी आम्ही दोघं चळवळीत काम करणारे दोघं एकत्र असलो तरी मी वडीलधारी या नात्याने सांगतो की त्यांना प्रश्न जे सोडवा, जे प्रश्न ते मांडायला लागले हे सोडवायचे असतील तर त्यांनी आमच्यावर आले, आमच्या समविचारावर आले की एक वेगळं पर्याय हा आपण महाराष्ट्राला देऊ शकतो, सुसंस्कृत पर्याय देऊ शकतो. आणि मनोज जरांगेंचं आणि माझे आणि आमच्या सर्वांचे जे जे त्यांची मागणी ते उद्दिष्ट एकच आहे.
तुम्ही म्हणता तिसरी आघाडी म्हणायचं नाही, असं का? म्हणजे तिसरी आघाडी म्हणायला काय विरोध आहे?
नाही, हा हा तिसरा पर्याय आहे, हे सुसंस्कृत पर्याय आहे आणि म्हणून आपण ह्या माध्यमातून पुढं परिवर्तन महाशक्ती या नावाने आम्ही पुढे येत आहे.
नाव काय? बर, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उभे राहणार.
सगळी जात असताना सगळ्याचीच तयारी करायला पाहिजे, आपण अर्धवट तयारी करून चालणारच नाही आणि चांगले उमेदवार कसे आणता येतील ह्या दृष्टिकोनातून आपण पुढे जाईल.
राजकीय परिणाम काय पाहायला मिळतील तुम्हाला असं वाटतं तुमच्या या तिसऱ्या आघाडीचे? तुम्ही म्हणताय त्या परिवर्तन महाशक्तीचे?
नाही, निश्चित एक <clears throat> ज्यावेळी लोक अस्वस्थ आहेत, लोक कंटाळलेले आहेत, कारण तेच तेच प्रश्न आहेत हे पंच्याहत्तर वर्षात आपण वेगळं काय बोलतो? आपण गडकोट किल्ल्यांच्या बद्दल बोलतो का? शिक्षणाच्या धोरणावर बोलतो का? हा, सगळं प्रायव्हेटायझेशन चालू आहे, सहकार बुडीत चालू आहे, तिथे शेतकऱ्यांचे प्रश्न तेच आहेत, हा समाजाचे प्रश्न प्रलंबित आहेत अनेक वर्ष. जसं जसं तुम्ही मनोज जरांगे पाटलांनी विषय काढला, हा ॲक्च्युली मुवमेंट मीच पूर्वी सुरू सुरू केली होती. उलट मी दोन पावलं आता मागं आलो. का मागं आलो? की कारण का मनोज जरांगेंनी ही पुढाकार घेतला.
नक्कीच ज्ञानेश्वर, आपल्याला लक्षात आलेलं आहे की छत्रपती संभाजीराजे सुद्धा अतिशय आक्रमकपणे तिसरी आघाडी नाही म्हणायचं आहे तर त्यांनी महाशक्ती या नावानेच ओळखलं जावं अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. एकूणच ही तिसरी आघाडी नाही तर महाशक्ती कसं रोल प्ले करेल, कशा प्रकारे भूमिका बजावेल ते पाहावं लागेल. आपण.